दिनांक 18 आणि 19 जानेवारी म्हणजे या येत्या शनिवार रविवारी रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र मराठा फेडरेशनच्या विद्यमाने Ratnagiri जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख मराठा मंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांचं महासंमेलन आयोजित केलेलं आहे. या संमेलनाची माहिती, त्याचा उद्देश, त्याकरता येणारे पाहुणे आणि या संमेलनात होणारे सगळे उपक्रम या सर्वांची माहिती देण्याकरता आज आपण सर्व रत्नागिरीतल्या तमाम पत्रकार बंधू भगिनींना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल प्रथम सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आमच्या क्षत्रिय मराठा मंडळाचे अध्यक्ष, फेडरेशनचे अध्यक्ष माननीय सुरेशजी सुर्वे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या सर्व कार्यक्रमाची माहिती आमच्या पत्रकार बंधूंना द्यावी.
अखिल मराठा फेडरेशनचा अशा तऱ्हेचा पहिलाच मेळावा किंवा महासंमेलन होतंय. याच्या आधी आमची दोन अशी संमेलनं झालेली आहेत. त्यातलं एक परळच्या क्रांती मैदानावरती झालेलं आहे, कामगार क्रीडा मैदान जे आहे त्याच्यावरती, आणि दुसरं जे संमेलन होतं ते ठाणे शहरात झालेलं होतं. ठाणे शहरातलं जे संमेलन होतं ते शिंदे साहेब जे आपले मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री आहेत, तेच त्याचे स्वागताध्यक्ष होते, त्यांच्यामुळेच ते ठाण्यामध्ये झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर एक असा निर्णय झालेला आहे की मुंबई ठाण्यामध्ये संमेलनं घेण्यापेक्षा आपण निरनिराळ्या जिल्ह्यांमध्ये गेलो तर तिकडे जी आमची जी ॲक्शन आहे की सगळ्या मराठा समाजामध्ये एक वाक्यता निर्माण करणं, एकी निर्माण करणं किंवा त्यांच्या उत्कर्षासाठी काम करणं, आणि त्या दृष्टीने मुंबई ठाण्याच्या बाहेर पहिल्यांदाच आम्ही Ratnagiri जिल्ह्याची निवड केलेली आहे. आणि म्हणून रत्नागिरीमध्ये हे आता 18 आणि 19 म्हणजे शनिवार रविवार येत्या हॉटेल विवेकच्या बँक्वेट हॉलमध्ये आणि त्यांच्या क्रीडांगणाचा पण आम्ही वापर करणार आहोत. आणि हे आता मराठा समाजाचं पहिलंच महासंमेलन आमच्या फेडरेशनतर्फे रत्नागिरीत होतंय. रत्नागिरीमध्ये जी दोन मराठा मंडळ इथे स्थानिक आहेत, एक मराठा मंडळ ठाणे, मराठा मंडळ Ratnagiri आणि दुसरं क्षत्रिय मराठा मंडळ Ratnagiri, या दोन मंडळांनी सह आयोजक आहेत त्यांचे इथले, आणि मेन आयोजक आमचं अखिल मराठा फेडरेशन आहे. एकूण आत्तापर्यंत 57 निरनिराळी मराठ्यांची मंडळं आहेत ती या फेडरेशनमध्ये सभासद झालेली आहेत. ती निरनिराळ्या ठिकाणची आहेत.
त्याच्यामधलं एक जे आहे ते पानिपत हरियाणामधलं पण आहे. तर हरियाणामधलं जे मराठा उत्थान समिती नावाचं जे मराठा मंडळ तिथलं आहे, जे रोड मराठा म्हणून पानिपतमध्ये त्यांची ओळख आपल्या ज्या पूर्व राष्ट्रपती होत्या प्रतिभाताई पाटील, त्यांनी त्यांना ओळख दिलेली आहे. आणि ते आता रोड मराठा म्हणून तिथे आता कालच आपली मकर संक्रांत झालेली आहे आणि तिथे मकर संक्रांतीचा हरियाणामध्ये, कारण काल आपली पानिपतची लढाई झाली आणि आपण मराठे म्हणजे सगळे खरे, त्यावेळेचा मराठा शब्द म्हणजे सगळे महाराष्ट्रीयन लोक लढले आणि ते लढले नसते तर दिल्ली आज अफगाणिस्तानमध्ये गेली असती, कारण तो अफगाणिस्तानचाच होता. जो अहमद शाह अब्दाली आला तो आपले जसे father of nation Mahatma Gandhi आहेत, तसं तो अफगाणिस्तानचा फादर ऑफ नेशन म्हणून त्याला मान आहे. तर आपण लढलो म्हणून ती आज दिल्ली आपल्या इकडे आहे. तर तो कालचा दिवस आहे आणि तो फार मोठ्या उत्साहाने, मोठ्या इतमामाने हरियाणामध्ये साजरा केला जातो. तिथले राज्यपाल वगैरे सगळे येतात, मी पण एकदा हजर होतो. तर अशी सगळी मंडळं आम्ही निम्म्या ठिकाणची जमवतोय. बेळगाव असेल, बंगलोर असेल, धार आहे, इंदूर आहे, ग्वाल्हेर आहे. तर अशी सगळी मंडळं येतात. अशी आत्तापर्यंत आम्ही 57 मंडळं केलेली आहेत. त्यातलं गोव्यातलं पण जे आहे म्हणजे क्षत्रिय मराठा समाज गोवा, ते पण मंडळ ह्याच्यामध्ये आलेलं आहे. तर ह्या सगळ्या मंडळांचं दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी अशा तऱ्हेचं एक अधिवेशन स्वरूपाचंच हे महासंमेलन आहे, ते घ्यावं हा निर्णय झालाय आणि रत्नागिरीत आता आहे. मी ही जी आता नोट बनवलेली आहे त्याच्यामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे, त्याच्यावरूनही तुम्हाला बराचसा अंदाज येईल. आमच्या हे स्थापन करण्यामध्ये आपल्याच Ratnagiri जिल्ह्यामधले म्हणजे मंडणगडचे जे आप्पासाहेब पवार, शशिकांतजी पवार, पण त्यांना आप्पासाहेब पवार म्हणून ओळखलं जातं, त्यांचं ते मराठा मंदिर जे मुंबईचं आहे त्याचे पण महासचिव होते. त्यांच्या आपल्या इथे शाळा आणि हे आहे ग्लोबल स्कूल किंवा देसाई स्कूल वगैरे नावाने ओळखतं, ती पण आपल्या आहेत, पालीमध्ये आहेत. आपल्या पालीच्या हायस्कूलचे जे विद्यमान पालकमंत्री आहेत ते तिथले विद्यार्थी आहेत. तर अशा तऱ्हेने त्या Ratnagiri जिल्ह्याशी तेही संबंधित होते. त्याने स्वतःहून इथे येऊन सगळं तुमच्या पुढे येण्या-बिण्याचं हे केलेलं होतं. गेल्या वेळेला ते आलेले पण होते, बऱ्याच जणांचे त्यांनी भेटीगाठी घेतल्या, पण ते वयोवृद्ध होते आणि थोडंसं त्यांना त्रास झाल्यामुळे त्यांचं अचानक हृदयविकाराने परत जाताना निधन झालं आणि थोडं थांबला होता, पण परत आता हा कार्यक्रम आमचा होतोय. या कार्यक्रमाचं स्वरूप आम्ही आमच्या समाजासाठी जे काही सुधारणा करायला पाहिजेत ते ऐक्य आणण्यासाठी किंवा एक आम्ही असं हे केलेलं आहे की आता याच्या पुढे नोकरी मागायची आणि आरक्षणाच्या मागे लागण्यापेक्षा आता नोकरी देणाऱ्याच्या भूमिकेत आपण जायला पाहिजे आणि दुसऱ्यांना नोकऱ्या निर्माण करायला पाहिजेत की आपण देश आता आपला आर्थिक प्रगतीकडे चाललाय आणि जगातली पाचवी समजा अर्थव्यवस्था होण्याकडे आपली वाटचाल जर आहे तर त्याच्यामध्ये आमच्या समाजाने पण सामील व्हायला पाहिजे, भाग घ्यायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आप्पासाहेबांनी एक MBF म्हणजे मराठा बिझनेसमॅन फोरम नावाची पण एक स्थापन केली संस्था आणि ही पण स्थापन केली की सामाजिक पण चळवळ आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी अखिल मराठा फेडरेशन अशा दोन संस्था त्यांनी स्थापन केल्यात. तर या वेळेला ते नाही आहेत आप्पासाहेब, तर त्यांना जीवनगौरव पुरस्कार या संमेलनात आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर आमचा जो आरक्षणाचा प्रश्न आपल्याला माहिती आहे की 58 क्रांती मोर्चे निघाले, त्याला नायक नव्हता, म्हणजे कोणी लीडर नव्हता किंवा मूक मोर्चे होते, कोणी काही घोषणा केली नाही किंवा रस्त्यावरती कपटा सुद्धा कुठचा ठेवला नाही, अशा तऱ्हेचे जगामध्ये गाजले. पण शेवटी त्याचा फार उपयोग आरक्षण मिळवण्याकडे झालाय असं आपण म्हणू शकत नाही, पण तो प्रश्न चालू आहे. तर त्याचं सुरुवात जी केलेली होती आपले नारायणराव राणेसाहेब इथले आत्ता जे विद्यमान खासदार आहेत त्यांनीच पहिल्यांदा मराठा समाजाचा सर्वे केला आणि आरक्षण पृथ्वीराज चव्हाण साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यांच्या वेळेला जो 16% आरक्षणाचा मराठ्यांसाठी जे आरक्षण मिळालं ते त्यांच्या काळात मिळालं, तर ते या आमच्या महासंमेलनाला येणार आहेत. त्याच्यानंतर हे आरक्षण कोर्टात वगैरे गेलं आणि नंतर परत आता जो 10% आरक्षणाचा GR जो झालेला आहे गव्हर्नमेंटचा, तो एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना झालेला आहे. आपल्याला माहिती आहे बेलापूरला वगैरे जरांगे साहेब येऊन वगैरे जे काय झालं तो 10% जो आहे तो झालेला आहे. तर या दोन मराठा महोदयांनी हे आमच्या आरक्षणाचा प्रश्न जो काही मिळवून दिला त्याच्यामुळे आम्ही the great Maratha पुरस्कार या दोघांना देण्याचं आम्ही त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे की शिंदे साहेब आणि नारायणराव राणे साहेब दोघेही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
त्याच्यानंतर आमच्या समाजामध्ये जे काही नामवंत होतात निरनिराळ्या विषयामध्ये जाऊन, तर त्या जाऊन जे नामवंत होत असतात त्यांना आमच्या फेडरेशनचे काही पुरस्कार आहेत, जे अखिल मराठा समाज जो रत्न पहिला आहे, त्याच्यानंतर अखिल मराठा समाज भूषण पुरस्कार आहे आणि अखिल मराठा समाज गौरव पुरस्कार आहे. हे तीन पुरस्कार जे आहेत त्याच्यासाठी पण आम्ही आता ह्या अधिवेशनामध्ये काही असे मान्यवर निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये मराठ्यांचा खरा इतिहास ज्यांनी जगासमोर आणला, म्हणजे पोर्तुगाल आणि जे डच आणि पोर्तुगीज इकडे होते आणि त्यांनी महाराजांच्या वेळेला जो काय पत्रव्यवहार तिकडे करत असत की इकडे महाराज काय काय करतायत, त्याचा सगळा तिथे जाऊन अभ्यास करून ज्यांनी इतिहास लिहिला परत, आणि जे शिवाजी युनिव्हर्सिटीचे हेड ऑफ the department पण होते, ते आता जयसिंगराव, डॉक्टर जयसिंगराव पवार, ते वयोवृद्ध आहेत, तर त्यांना आम्ही तो समाजरत्न पुरस्कार देतोय. त्याचबरोबर याच मराठा इतिहासावरती आणखीन दुसरे काम केलेले जे डॉक्टर इंद्रजित सावंत म्हणून आहेत, त्यांना आम्ही समाजभूषण म्हणून पुरस्कार देतोय. आणि याच याच्यामध्ये या वेळेला परत दोन महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी म्हणून राहिलेले आहेत, IAS officers, जो एकच चीफ ऑफिसर, चीफ सेक्रेटरी कोणतरी होतो, तर ते अजित निंबाळकर साहेब महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी झालेले होते, जे आमच्या समाजाचे होते, एकच झाले. तसे दुसरे कर्नाटक राज्यामधले सुद्धा अविनाश जाधव साहेब चीफ सेक्रेटरी झाले. तर ते अविनाश जाधव साहेब आणि हे दोघेही या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत, तर त्यांना पण आम्ही चीफ सेक्रेटरी झाले म्हणून हा पुरस्कार देतोय, जो समाजभूषण पुरस्कार आहे त्याच्यामध्ये. आणि आणखीन एक जो समाजभूषण पुरस्कार आम्ही देतोय ते सुरेश हावरे साहेब म्हणून तुम्हाला माहिती असेल, हावरे बिल्डर म्हणून जे नवी मुंबईमध्ये आहेत, पण त्यांना जो आम्ही देतोय ते ते अणुशास्त्रज्ञ होते, तर त्या अणुशास्त्रज्ञ म्हणून आम्ही तो पुरस्कार देतोय. आणि अणुशास्त्रज्ञ म्हणजे जी अणुशक्तीवर चालणारी पाणबुडी आहे त्या टीमचे पण ते लीडर वगैरे होते. आणि इथले अणुशास्त्रज्ञ आपले जे परदेशी त्यांचं डेलिगेशन गेलं होतं त्या डेलिगेशनला पण ते लीड करत होते. तर त्या अणुशास्त्रज्ञ ते असल्यामुळे डॉक्टर सुरेश हावरे यांना पण आम्ही देतोय. त्यांचं एक मोठं काम म्हणजे गरिबांसाठी घरं, म्हणजे नॅनो हाऊसिंगमध्ये त्यांनी रिसर्च केला आणि त्याच्यामध्ये त्यांची PhD आहे. तर ते हे असे चार जण आमचे समाजभूषण आहेत. त्याच्यामध्ये.